शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आधुनिक शेती तंत्र या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण या चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या पिकाचे पुरेपूर व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, फवारणी नियोजन सगळंच काही सांगत असतो. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एकंदरीत जी माहिती देणार आहे तर ती म्हणजे आपल्या सोयाबीन पिकावरती पहिली फवारणी नेमकं करणं कोणती गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या सोयाबीन पिकामध्ये जो काही चक्री भुंगाचा प्रादुर्भाव असतो तर त्याचं 100% तिथं नियंत्रण होईल. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, जे काही सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या सोयाबीन पिकाची म्हणावं तशी वाढ होत नाही तर ती सुद्धा चांगली झालेली आपल्याला पाहायला मिळेल. किंवा शेतकरी मित्रांनो, फुटव्यांची संख्या जास्तीत जास्त होऊन आपल्या सोयाबीन पिकाला जास्तीत जास्त फुलधारणा होऊन एकंदरीत जास्तीत जास्त शेंगा लागण्यासाठी ही पहिली फवारणी तिथं खूप फायदेशीर ठरत असते. शेतकरी बंधूंनो, चक्री मुंगा नियंत्रण करण्यासाठी एक जबरदस्त कीटकनाशक सांगते, तर ते कीटकनाशक कोणतं आहे शेतकरी मित्रांनो? तर ते कीटकनाशक आहे आपल्याला व्हेंचुरा या नावाचं कीटकनाशक सध्याच्या काळामध्ये कृषी सेवा केंद्रामध्ये नवीन उपलब्ध झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये थायमोथॉक्झाम आणि लॅमडा सायलोथ्रिन असे दोन प्रकारचे घटक एकत्रित करून हे औषध तिथं बनवण्यात आलेलं आहे. याची फवारणी करताना आपला 15 लिटरचा जो काही पंप राहतो तर त्या 15 लिटरच्या पंपसाठी 15 मिली या औषधाचा तिथं वापर करायचा आहे. मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या सोयाबीन पिकामध्ये बुरशीजन्य रोगांचा तिथं प्रादुर्भाव होऊ नये याच्यासाठी एक बुरशीनाशक वापरायचं आहे. तर ते बुरशीनाशक कोणतं आहे? तर बीट या नावाचं हे बुरशीनाशक उपलब्ध आहे, ज्याचं प्रमाण प्रति 15 लिटरच्या पंपसाठी 40 ग्रॅम फवारणीमध्ये तिथं वापरायचं आहे. याच्यामध्ये कार्बेन्डाझिम आणि मँकोझेब अशा प्रकारचे दुहेरी कॉम्बिनेशन असलेलं हे बुरशीनाशक उपलब्ध आहे. निश्चितच सुरुवातीच्या काळामध्ये तुमच्या सोयाबीन पिकावरती कुठल्याही प्रकारे बुरशीजन्य रोगांचा तिथं प्रादुर्भाव होणार नाही. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पांढऱ्या मुळांचा वगैरे चांगला विकास होण्यासाठी आपल्या सोयाबीन पिकामध्ये आपल्याला जर ह्युमिक ॲसिडची फवारणी करणार असाल तर उत्कृष्ट दर्जाचं ह्युमिक ॲसिड असलेलं वक्सना कंपनीचं ह्युमराज या नावाने एक ह्युमिक ॲसिड असलेलं एक औषध उपलब्ध आहे. याचं प्रमाण प्रति 15 लिटरच्या पंपसाठी आपल्याला तिथं 50 मिली फवारणीमध्ये वापर करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, फुटवे जास्तीत जास्त होण्यासाठी, भविष्यामध्ये जास्तीत जास्त फुलांची संख्या लागण्यासाठी आपल्याला ट्रिपल सुपर याच्यामध्ये 15 मिली 15 लिटरच्या पंपसाठी तिथं वापरणं गरजेचं आहे. असं हे 3-4 प्रोडक्ट एकत्रित कॉम्बिनेशन करून आपल्या सोयाबीन पिकामध्ये 15 ते 20 दिवसाच्या आसपास, जास्तीत जास्त 25 दिवसापर्यंत तुम्ही पहिली फवारणी करणं गरजेचं आहे. खूप चांगल्या प्रकारचे रिझल्ट चक्री मुंगा वगैरे सगळं काही नियंत्रण होण्यासाठी इथं पाहायला मिळणार आहे. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.